या या पावडर ही आपली कोणी साप नावाची पावडर टाकते.
हो, जे जे असेल तुमचं जे काय टाकायचं.
हो, जे काय असेल आणि ती पावडर टाकायची आपली Apsa eighty अशी पतली टाकून द्यायची, जी काय शंभर मिली टाका, कोणी पन्नास टाकले, जसं टाकायचे असेल, आणि अशी करायची फक्त.
हं. हं. हं.
त्याला काहीच नाही करायचं, सोडून दे, सोडून दे एकदा त्याला
बरं, याचे काय फायदे भेटले तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही लावले ते?
अशी अशी करायची.
हो.
हं? तर याच्यापासून काय होते, थोडीशी बुरशीचं प्रमाण कमी वाटते.
त्याचे काय? असं का?
हो, बुरशी.
अरे बापरे! बरं, उगवण शक्ती चांगली होती का ना?
हो, उगमशक्ती चांगली होती, चांगली होऊन दुसरी गोष्ट की याच्यात म्हणजे असं खपा गिपा काहीच निघत नाही.
असं.
असं जे आहे का नाही, काही लावणारे लोक काय करतात, हे असं करतात, असं अशी पद्धत म्हणल्यावर मग ते चुकीचं आहे.
हां. हं. हां, नाही नाही, ते ते तसं म्हणलं तर चुकीचं आहे, बरं.
ते काय करायचं आहे, असं करायचं फक्त, असं करायचं, असं या कपड्यावरच्या कपड्यावर असं घोळलं ना, काहीच होत नाही, दाणा बी खराब होत नाही.
हो. हं. हं, हं.
असं चालू चालू असं आणि लगेच आपल्या पेरणी यंत्र टाकून द्यायचं आणि पेरून घालायचं.
हं.
आता हे लावलेलं आहे, त्याला एक टक्कर पण नाही गेले याचं.
हो ना, टक्कर एक नाही.
एक बिन नाही गेलं. आणि जे कोणी म्हणत असेल जाते ते चुकीच्या पद्धतीने लावते, मग ते असं घोळत असेल ते घोळायचं नसते.
ते चुकीचं.
सोयाबीनले पण घोळायचं नाही, गेले नाही. सोयाबीनले तर आपण किती असं केलं तर टक्कर नाही जात, त्याला काही जात नसते.
नाही, त्याला काय ते टक्कर नाही बरोबर.
पण सोयाबीनले पण हात कशाला खराब करायची, हे चवाळ्यावर टाकायचं, मोठा चवाळा असते का नाही आपलं सोयाबीन जमा करायचं त्याच्यावर.
हो, चवळ. हो.